या सगळ्या प्रक्रियेमध्ये दत्ताभाऊ गावरे यांनी पैसे घेतले असा आरोप होतोय, काय कितपत तथ्य आहे?
आता तुम्हाला मी एक सांगतो, दत्ताभाऊ हा माझा एक चांगला मित्र आहे. आमचे वारंवार वादविवाद होत असतात, परंतु मला म्हणजे मी खात्रीने सांगतो का या सगळ्या प्रक्रियेत कुठेही दत्ताभाऊ एक रुपयाला कोणाला लाचार. खरं तर ही प्रक्रिया होत असतानाच दत्ताभाऊने मला सांगितलं होतं का या इलेक्शन प्रक्रियेमध्ये आपल्या गाडीला डिझेलसुद्धा कोणत्या उमेदवाराचं घ्यायचं नाही. ज्या दिवशी आम्ही त्याच्या घरातून निघलोय, डोळस डॉक्टर, मी आणि दत्ताभाऊ गाडीत बसलो होतो, त्यावेळेस आम्ही एक टेंटेटिव्ह खर्चाचा आकडा काढला. त्या क्षणाला आम्ही दोघांनी पण सांगितलं होतं, आमच्या दोघांच्या गाड्या इलेक्शन होईपर्यंत माझ्या गाडीला गॅस आणि दत्ताभाऊच्या गाडीला पेट्रोल सुद्धा, डिझेल सुद्धा तुम्ही टाकायचं नाही. मग मला सांगा, असा विचार करणारा माणूस यांच्या म्हणजे जे कोण आता अजिंक्य वगैरे आहेत यांना तिकीट देण्यासाठी पैसे घेईल का?
मग हे आरोप हवेतले की राजकीय?
आता हे राजकीयच आरोप ना. आता इलेक्शन झालं म्हटलं हवेत काय ते राजकीय आरोप आहे.
दुसरी गोष्ट अशी की तिकीट देण्याचा सर्वस्वी अधिकार हा तुम्हालाही माहिती की पक्षप्रमुखांना किंवा जे तालुक्यात प्रमुख आहेत, तालुक्याचे आमदार त्यांना असताना अजिंक्य किंवा नीलमवर आरोप केले जातात, आमच्यावर अन्याय केला यांनी, आमच्यावर अन्याय केला, याकडे तुम्ही कसं पाहता?
बरोबर. नाही बा, तिकीट देण्याचा अधिकार किंवा AB म्हणजे AB form देण्याचा अधिकार, पक्षात उमेदवारी कुणाला द्यायची हे सर्वस्वी शरददादा ठरवणार आहेत. आम्ही कार्यकर्ते आहेत, म्हणजे दत्ताभाऊ असेल, मी असेल, कुणी असेल, आम्ही सर्वजण कार्यकर्ते. आता मी एक साधा म्हणजे हे सांगतो, अजिंक्यला घेताना खरं तर तुम्ही मगाशीच मला बोलले की कायम तुमचा संघर्ष आहे, तर मग त्याला घेताना खरं तर खरं सांगतो आम्ही की आमदार साहेबांचा मला फोन देखील आला नाही. त्याला घेण्याचा अधिकार पक्षात कुणाला घ्यायचा आहे कुणाला ठेवायचं आहे हा पक्षाचा किंवा पक्षश्रेष्ठींचा अधिकार आहे. मग आता पक्षश्रेष्ठी म्हणून आमदार साहेब पक्षात तालुक्यात काम पाहतात, तालुक्यात नव्हे तर उत्तर पुणे जिल्ह्याची जबाबदारी आमदार साहेबांकडे आहे.
तुम्हाला तो निर्णय मान्य?
100%. आता समजा मी तुम्हाला मगाशी पण एक सांगितलं, हे ठाम राहिले असते तर ही वेळच आली नसती. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझं एक म्हणजे मनापासूनचं एक हे, आपण जर आमदार साहेबांचे प्रामाणिक आहोत, निष्ठावान आहोत, तर कुठंतरी आपण दोन पावलं मागे यायला पाहिजे. खरं मी सांगितलं ना की दादांचा मला फोनसुद्धा आला नव्हता.
की बाबा अजिंक्यला घ्यायचं किंवा तुम्ही स्वतः साक्षीदार आहे त्या गोष्टीला की ज्यावेळेस मी उपसरपंच होतो त्यावेळेस मला किती प्रचंड त्रास झालेला आहे. तुम्ही सुद्धा गावात आलेला आहात, त्यातला एकही आरोप माझ्यावर म्हणजे सिद्धही झाला नाही किंवा तो मी ते कोणती गोष्ट केली नव्हती. तरी सुद्धा 4 दिवस थोडा राग असतो मनात, 4 दिवसांनी राग शांत झाला. ठीक आहे, पक्षवाढीसाठी अजिंक्य आलाय. फक्त माझी आता या घडीला अजिंक्यला एक विनंती असेल की हे सगळं आता जे झालंय, तुम्ही इथं आल्यामुळं दत्ताभाऊवर आरोप होत आहेत, ते खरं नाहीये. आरोप होत आहेत, आरोप होत राहणार, राजकारणात आरोप होत राहतात. तुम्ही मात्र या ठिकाणी आलात, या घरात स्थिर राहा, या शिवसेना पक्षाला पक्ष वाढवायच्या दृष्टीने काम करा. कारण आज तुमच्यामुळं आमचा राजाभाऊसारखा आमचा एक मित्र आमच्यावर रुसलेला आहे.
ठीक आहे, तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्हाला त्याला सल्ला देण्याचा 100% अधिकार आहे. हे सगळे आरोप करून विरोधक कुठेतरी सहानुभूती मिळवायचा प्रयत्न करतायत का?
आता राजकारणामध्ये सहानुभूती मिळवण्यासाठीच हे सगळं होतं. राजकारणात सहानुभूतीसाठीच आता ठीक आहे. आता खरं तर आज मी संगीताताईंची, आमच्या भगिनीची खरं तर ती बाईट पाहिली, त्या बाईटमध्ये त्या म्हटल्यात की माझ्यावर अन्याय झालाय. परंतु नारायणगावला जी काही मीटिंग झाली त्यामध्ये काय झालं हे संगीताताईंना यदाकदाचित माहीत नसावं, त्यामुळे त्या अशा म्हटल्या असतील असं मला वाटतंय. राजाभाऊंनी हे त्यांना स्पष्ट सांगायला पाहिजे.
अनेक आरोप झाले त्याच्यामध्ये.
कोणते?
त्या बाईटमध्ये अनेक आरोप झाले.
हा नाही, मी पाहिले ना की बाबा हे आल्यामुळं आमच्यावर अन्याय झाला. परंतु वारंवार परत परत तेच रिपीट होते की अन्याय ठाम असते तर अन्याय होणारच नाही, तुम्ही ठाम राहणं गरजेचं होतं.
देवराम शेठ लांडे जे आहेत त्यांच्या विषयावर आपण थोडंसं येऊयात पुन्हा एकदा. त्यांच्यावर सातत्याने असा आरोप होतोय की त्यांनी वैयक्तिक लाभाच्या योजना फार मोठ्या प्रमाणात दिल्या किंवा त्याच्यावर फोकस केला, गावा भागाचा विकास जो आहे तो दूर ठेवला. वैयक्तिक लाभ देऊन भागाचा विकास होतो?
मी मगाशी या आधी सुद्धा एकदा कुकडेश्वर या ठिकाणी सांगितलं होतं, वैयक्तिक लाभाच्या योजना खरं तर त्यांनी खूप दिलेल्या आहेत. म्हणजे मला वाटतं 500 काहीतरी गिरण्यांचं मध्यंतरी त्यांनी ते शूटिंग पण झालं, गिरण्या वाटल्या. परंतु मी परत एकदा सांगतो, वैयक्तिक लाभाच्या योजना दिल्या म्हणजे भागाचा गावाचा विकास होत नाही.
आता काल परवा काहीतरी बंडू उतळे यांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्यात अनेक गंभीर आरोप खरं तर त्यांनी केले. ज्या काही वैयक्तिक लाभाच्या योजना दिल्या त्या देखील त्यांनी जवळच्या नातेवाईकांनाच दिलेल्या आहेत.
याकडे कसं पाहता तुम्ही?
आता त्यांच्याकडे खरं तर त्यांनी सगळे माहिती अधिकारामध्ये माहिती मागवली, त्याच्यामुळं त्यांना नावासह सगळं माहिती आहे, कुणाला लाभ दिला आहे काय. त्याच्यामुळं ही जी माहिती आहे याबाबत बंडू उतळे माझ्यापेक्षा जास्त माहिती सांगू शकतील. परंतु जर जवळच्याच व्यक्तींना आपण लाभ देत असाल तर ही गोष्ट साफ चुकीची आहे. वैयक्तिक लाभ देत असताना समाजातील तळागाळातल्या घटकापर्यंत वैयक्तिक लाभ हा गेला पाहिजे, या मताचा मी आहे.
ठीक आहे, देवराम लांडे सगळ्यांच्या मदतीला धावून जातात हे जरी खरं असलं तरी यांनी कुठेतरी भागाचा विकास जो आहे तो होताना मात्र दिसत नाही. या सगळ्यामध्ये रस्ते, आरोग्य, ज्या बेसिक बेसिक मूलभूत गरजा आहेत, आजही अनेक महिलांना डोक्यावर हंडा आहे तो उतरला नाही. MI tank जे बांधायचे होते किंवा जे काही बुडीत बंधारे बांधायचे होते त्याची कामं झाली नाही. म्हणजे जे काही ठोस कामं खरं तर या भागासाठी व्हायला हवी होती ती कुठेतरी पाठीमागे पडताना दिसत आहेत.
नाही, आहेतच ना, 100% आहेत. मी माझ्या माझ्या म्हणजे माझं वैयक्तिक मत असं आहे का भागाचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर आमदार, खासदार, म्हणजे आपण काय म्हणतो, केंद्रात जे सरकार आहे ते राज्यात पाहिजे आपण म्हणतो ना, मग त्याचप्रमाणे हे सुद्धा आहे. आमदार, त्याचबरोबर जिल्हा परिषद, त्याचबरोबर पंचायत समिती आणि त्याचबरोबर ग्रामपंचायत ही त्या त्या म्हणजे जर आमदार शिवसेनेचा असेल तर ही सगळी खालची यंत्रणा शिवसेनेची असेल तर विकास होताना आपल्याला दिसणार.
मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
मला मतदारांना एकच आव्हान करायचं आहे, कोणत्याही भूलतापांना बळी पडू नका, कोणत्या आमिषांना बळी पडू नका. कोणी आता शेवटच्या टप्प्यात येतील, 2 रुपये देतील, काही गोष्टी आमिष दाखवतील, त्या आमिषांना अजिबात बळी पडू नका. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने खरं तर शरददादा या तालुक्याचे आमदार झालेले आहेत आणि शरददादांना या ठिकाणी आपण साथ द्या, साथ द्या. दादांना साथ दिली तर मी सांगतो 100% आपल्या भागाचा विकास झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. नाही तर भविष्यात आपल्याला मिळालेले डबे आणि पिकअप आणि बनकर फाटा हाच पर्याय आपल्याला उरणार आहे.
अजिंक्यला कसा प्रतिसाद राहील?
आता मी तर खरं तर तुम्ही मागाशी मला विचारला होता प्रश्न की आपण सक्रिय दिसत नाही. मी खरं तर या भागामध्ये अजून गेलेलोच नाही आहे. काल खरं तर पहिल्यांदाच मी माझ्या एका वार्डमधल्या वाडीमध्ये गेलो होतो. त्याच्यामुळं गावाचा जर विचार केला तर गावामध्ये अजिंक्यचं वातावरण चांगलं राहील.
तुम्ही स्वतः सक्रिय उतरणार आहात त्या प्रचारामध्ये?
हां, मला खरं तर आज आमदार साहेबांचे 2 वेळा फोन येऊन गेले की तू मला प्रचारामध्ये, आमदार साहेबांनी पण मला सांगितलं की तू प्रचारामध्ये दिसत नाही. मी दादांना सांगितलं माझे वैयक्तिक काही कामं चालू आहेत, परंतु येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये मी सक्रिय प्रचारामध्ये दिसेल.